नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं FAST EXAM TRACKER या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण 2025मधील काही घडामोडी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, ऑपरेशन सिंदूर गाजवणाऱ्या किती जवानांना शौर्य पुरस्कार जाहीर झाला? तर याचं उत्तर आहे पर्याय क, 36 हे याचं उत्तर आहे. प्रश्न, नागपूर ते पुणे भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन केव्हा झाले? तर याचं उत्तर आहे 10 ऑगस्ट 2025 याचं राईट आन्सर आहे. परत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला आणि ही ट्रेन नागपूर ते पुणे हे अंतर अंदाजे 7.5 तासात पूर्ण करते. आणि या नागपूर ते पुणे यामधलं अंतर जर विचारलं तर 881 किलोमीटर हे अंतर आहे आणि भारतातील सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस आहे आणि महाराष्ट्रातील 12वी वंदे भारत रेल्वे आहे. पुढील प्रश्न, EVM म्हणजे काय? तर EVM म्हणजे काय? तर EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. आणि ह्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमुळे काय काय फायदे होतात? तर मतदान करणे सोपे होऊन जाते, तसेच मतदान हे सुरक्षित होते आणि यामुळे जलद मतमोजणी होण्यास मदत होते, तसेच हे मतदान हे त्रुटीमुक्त होण्यास मदत होते. म्हणजे आपलं राईट आन्सर काय झालं? तर पर्याय क्रमांक ब हे आपलं राईट आन्सर झालं, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. पुढील प्रश्न, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किती टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय ब, 2% वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आणि हा महागाई भत्ता पहिले किती होता? 53% आणि आता 2% वाढ झाली, म्हणजे हा 55% इतका झालेला आहे. पुढील प्रश्न, पहिला MS Swaminathan पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक क, प्रोफेसर ॲडमोला ॲडनले यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. पुढील प्रश्न, भारतीय पुरुष राष्ट्रीय फुटबॉल संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची निवड झाली? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, खालिद जामील. पुढील प्रश्न, शाश्वत शेती दिन म्हणून कोणाचा जन्मदिन साजरा होणार आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, डॉक्टर MS Swaminathan यांचा जन्मदिन शाश्वत शेती दिन म्हणून साजरा होणार आहे. पुढील प्रश्न, ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय अ, केरळ हे राज्य आहे. तसेच केरळ राज्य सरकारने 25 मार्च 2025 रोजी केरळ राज्याला ज्येष्ठ नागरिक आयोग विधेयक मंजूर करून हा आयोग स्थापन केला आणि या आयोगाची स्थापना करणारे केरळ हे राज्य भारतातील पहिले राज्य ठरले आहे. पुढील प्रश्न, 15 ऑगस्ट 2025 रोजी कितवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला? तर याचं उत्तर आहे पर्याय क, 79वा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 2025 रोजी साजरा करण्यात आला. पुढील प्रश्न, नरेंद्र मोदी यांनी सलग कितव्यांदा स्वातंत्र्यदिनी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवला? तर याचं उत्तर आहे पर्याय ब, 12 वेळा फडकवलेला आहे.
पुढील प्रश्न, नरेंद्र मोदी लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवणारे कितवे पंतप्रधान बनले आहे? तर याचं उत्तर आहे तिसरे पंतप्रधान बनले आहे. तर जवाहरलाल नेहरू हे 17 वेळा पंतप्रधान बनलेले आहे लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवणारे. तर इंदिरा गांधींनी 16 वेळा फडकवलेला आहे, नरेंद्र मोदींनी 12 वेळा आणि मनमोहन सिंगनी 10 वेळा आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी 6 वेळा लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवलेला आहे.